सावंतवाडीमध्ये संजू परब यांच्या वॉर्डमध्ये आज एवढी मोठी सभा संजू परब आपण आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतली, याबद्दल प्रथमच तुमचं सगळ्यांचं मी कौतुक करतो. ही वॉर्डची सभा वाटतच नाही, ही जाहीर सभा वाटते. अनेक पक्षांना जी जमत नाही ती संजू परब तुम्ही एका वॉर्डमध्ये घेऊन दाखवली, त्यामुळे तुमचा विजय हा निश्चित झालेला आहे. ही माझ्या मनामध्ये खात्री आहे, कारण का आपलं काम मी अनेक वर्षांपासून बघतोय, आपली तळमळ मी अनेक वर्षापासून बघतोय. नगराध्यक्ष म्हणून आपण जे काम केलं तो कार्यकाळ मी जवळून बघितलेला आहे. आपण युवकचे जेव्हा अध्यक्ष होता तेव्हापासून आपण माझ्याबरोबर जोडले गेलात आणि तेव्हापासून ते आतापर्यंत एक कुटुंब म्हणून, एक सावली म्हणून तुम्ही राणे कुटुंबाबरोबर राहिलात. मी खरोखरच देवाचे आभार मानतो की मला असा एक जवळचा सहकारी, एक कुटुंबातला सदस्य मला मिळाला. मला संजू परबला काहीच सांगायची गरज पडत नाही. माझ्यानंतर केसरकर साहेबांचं भाषण आहे आणि मला माहिती आहे केसरकर साहेब नक्की म्हणणार संजू केव्हाच येणार होता, पण तुमच्यामुळे थांबला. खरं तर हे खरंच आहे की अनेक वर्षांपासून आम्ही जिल्ह्याचं राजकारण बघतोय, आपणही बघताय, आणि आज जिल्ह्याची परिस्थिती जी काय आहे, सन्माननीय केसरकर साहेबांनी मनापासून प्रयत्न केले की युती व्हावी, मीही प्रयत्न केले की युती व्हावी, आणि सन्माननीय उदयजी सामंत यांनी प्रयत्न केले की युती व्हावी. कारण हे सगळं आपलं एक मोठं कुटुंब आहे, हे कुटुंब एक राहावं. आपण हिंदुत्वासाठी एकत्र सगळे आलेलो आहोत, तो हिंदुत्वाचा विचार घेऊन आपल्याला एकत्र पुढे जायचं असल्यामुळे ही युती हवी, ही युती पुढे गेली पाहिजे. याच्यासाठी सन्माननीय केसरकर साहेब असतील, त्यांनी तर शेवटच्या एकवीस तारखेपर्यंत मनापासून प्रयत्न केले, पण ती युती होऊ शकली नाही. आणि संजू परब तुम्ही मैदानात उतरला, तुम्ही उमेदवारी घेतली आणि तुम्ही पुऱ्या जिल्ह्याचा रेट वाढवला. म्हणजे जिल्ह्याचा रेट नाही, जिल्ह्यामध्ये जो रेट चालला आहे तो तुमच्यामुळे वाढला. आणि मग आम्हाला असे स्टिंग ऑपरेशन करावे लागत आहे.
पण किती जरी रेट वाढला संजू परब, तुमचा विजय हा निश्चित आहे. लोक तुमच्या बरोबर आहे, लोक तुमच्या सोबत राहतील, ही माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. कारण का तुमचं काम आहे, तुमचं नातं आहे, तुमची ओळख आहे. लहानाचे मोठे तुम्ही या शहरात झाला, या वॉर्डमध्ये झाला. आमच्या वहिनी त्यांचा संपर्क अनेक घराघरामध्ये आहे. मला असं वाटतं तुमच्या विजयामध्ये वहिनींचा फार मोठा वाटा असेल एवढं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कारण का या कार्यक्रमामध्ये यांच्या अगोदर आम्ही माहिती काढली, संजू परब जिंकतो तो नेमकं कोणामुळे जिंकतोय? पन्नास टक्के केसरकर साहेबांमुळे आणि पन्नास टक्के वहिनींमुळे. वरचे जे बोनस आहेत ते तुझे. केसरकर साहेबांचा आशीर्वाद तुझ्याकडे आहे, वहिनींची साथ तुझ्याकडे आहे आणि मी तर आहे. जिथे शंभर टक्केचा सगळा विषय संपतो त्याच्या बाहेर तू जिथे सांगशील तिकडे निलेश राणे तुझ्यासाठी उभा आहे. एवढं मी तुला आज या जन्मात अनेक जन्मोजन्म तुला काही वेगळं सांगायची काही गरज नाही. कारण का बघा लक्षात कसं असतं, माझ्या पडत्या काळामध्ये माणूस कोणाबरोबर राहायला पसंत करतो की जो पदावर आहे, जो पॉवरफुल आहे, अशा माणसाबरोबर माणूस राहायला पसंत करतो. संजू परब कोणाबरोबर राहिला? एक मला असं वाटतं धीरूभाई अंबानी म्हणायचे स्वर्गीय की माणसाची खरी ओळख करायची असेल ना, तो कोणाबरोबर उभा राहिला हे जर कळलं तो माणूस कळतो. संजू परब माझ्यासारख्या माणसाबरोबर उभे राहिले. या जिल्ह्यामध्ये अनेक सत्ताधारी झाले, अनेक लोक मंत्री झाले, त्याच्यामध्ये केसरकर साहेब पण झाले, अनेक मोठमोठी लोक या जिल्ह्यात झाली, पण दोन वेळा पराभूत झालेला उमेदवार निलेश राणे त्याला संजू परबने निवडला, त्याच्या मागे सावलीसारखा उभा राहिला. एक दिवसही माझ्या माझी साथ त्यांनी सोडलेली नाही. काय मिळवलं त्यांनी? मी कधी कधी विचार करतो, माझा कोणीतरी कुडाळमध्ये बॅनर किंवा कुठेतरी फोटो जाळत होते कुठल्या तरी विषयावर, त्याची प्रतिक्रिया म्हणून जिल्ह्यामध्ये आता कुडाळात जाळला, कुडाळातच त्याचं प्रत्युत्तर गेलं पाहिजे होतं, पण ते कुडाळात गेलं नाही, नंतर गेलं. पण पहिलं प्रत्युत्तर कुठे गेलं असेल तर ते संजू परब यांनी घेतलं. माणूस आज पण तो त्याच्या मनातलं बोलला की पैसे येऊन जात असतात, तो पैशाचं काय असतं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते, आपल्याला अनेकांनी ती क्लिप बघितली असेल की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते, पैसे येऊन जातील, येतील, परत येतील, परत जातील, पण एकदा इज्जत गेली, स्वाभिमान गेला तर तो परत कधीच येत नाही, तो कुठल्या बाजारात मिळत नाही.
ती लढाई संजू परब लढतोय. त्याचं काय केलं मला सांगा, कशासाठी तो लढतोय? तो गपचूप बसला असता ना, आज तो वेगळ्या पदाची उमेदवारी घेऊन बसला असता. सगळं सुटसुटीत आहे, घर बघा किती सुटसुटीत आहे. आता हॉल सुटसुटीत घरासमोरच झालेला आहे, आयुष्य एकदम सुटसुटीत आहे त्याचं. त्यांनी कशासाठी घेतलं हे सगळं अंगावर? कुठेतरी केसरकर साहेबांवर अन्याय होत होता, कुठेतरी पक्षावर अन्याय होत होता, कुठेतरी आमच्या शिंदे साहेबांवर अन्याय होत होता, म्हणून हे सगळं अंगावर घेतलं त्यांनी. काय गरज नव्हती. आम्हाला कधी कधी भीती वाटते साहेब, केसरकर साहेब, आम्हाला कधी कधी भीती वाटते की बिचारा संजू एवढं सगळं करतोय पक्षासाठी, आपण त्याच्यासाठी काय करू शकतो की नाही, म्हणून ही भीती आम्हाला कुडाळात वाटते. कधी कधी संजू परब जे स्टँड घेतो, काही गरज नसते, पण ते लोकांसाठी घ्यावे लागतात. आज जे काय संजू परब म्हणतोय, राजघराण्याच्या विरोधात कोण हिंमत करतो बोलायचं, कोण हिंमत करतो? आम्हालाही आदर आहे त्या राजघराण्याबद्दल, पण संजू जे बोलतोय ते विषयावर बोट ठेवतोय. उद्या तलावच गेला, आपण बसायचं कुठे, कसं चित्र दिसेल ते? उद्या या अनेक गोष्टी बोलण्यासारख्या अनेक आहेत, पण मी बोलणार नाही. मी फक्त इकडे संजूची साथ द्यायला आलोय. शेवटच्या श्वासापर्यंत निलेश राणे संजू परब बरोबरच राहणार हे सांगण्यासाठी आज इकडे आलो. आज पक्षीय संघटना बांधत असताना बघा जिल्ह्यामध्ये कोणाची नावं प्रामुख्याने येतात, कोण फक्त चॅलेंज करू दे संजू परबला, दुसऱ्या दिवशी प्रवेश तयार. असा अंगावर घेणारा विषय पोलीस स्टेशनचे असू दे, मेडिकल कुठलेही असू दे, अंगावर घेणारा व्यक्ती लागतो. नाहीतर काही नाही हो, सगळं सोपं होतं आमच्यासाठी. आम्हाला काय मिळवायचं होतं याच्यातून, पण कुठेतरी सामान्य लोकांची कामं व्हावी, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांची कुठेतरी गैरसोय होऊ नये म्हणून ह्या लढाईत उतरलेलो आहे. नाहीतर कोणाला काय मिळवायचं नव्हतं याच्यात, काय स्वार्थ आहे. आम्ही एकाच सत्तेमध्ये बसलेलो आहोत. पुढे जाऊन तीन तारखेला एकामेकांच्या घरात आम्ही जाणार आहोत, आम्ही एकमेकांबरोबर जेवणार आहोत. मग कशासाठी लढाई होती? ही सर्वसामान्यांसाठी लढाई होती आणि ती सर्वसामान्यांसाठी लढाई आहे. म्हणून संजू परब, सन्माननीय दीपक केसरकर मैदानात आहे, लक्षात ठेवा. नाहीतर त्यांचंही काय गेलं नव्हतं, त्यांना हे सगळं सहज मिळवता आलं असतं. पण कोणतरी तुम्ही पकडायचा बाहेरचा हा पैसेवाला जो राज्यसभेची तिकीट बघून सगळं मागत मागत आला, त्याला ऑफिस उघडायला लावलं, तो भिकेला लागला, लक्षात ठेवा. असं कोणाबद्दल बोलू नये, पण कशासाठी मी म्हणतो, त्याची नियत खराब आहे आणि त्याची नियत खराब आहे ना, तो कधीच कुठे पोहोचू शकत नाही. तो माझ्या बरोबर होता, विचारा संजू बरोबर होता. आज संजू परबला हरवण्यासाठी जे पैसे वाटप होत आहेत ना, ते तो करतोय. कुठून आले पैसे, काय आले पैसे?
एवढी मस्ती. राणे साहेबांबद्दल बोलणारा माणूस आज पैसे वाटतोय उघडपणे. संजू परबला पाडा काय करू, काय पाडा, कशासाठी? संजू परबनी फक्त माझी साथ दिली म्हणून पाडा. मी तुम्हाला आज सांगतो, शब्द जरी त्याचे असले असले तरी मी त्याला सांगितलं होतं की संजू हे सगळं झालं पाहिजे, पक्ष संघटना शिंदे साहेब आपल्याकडे बघतायत, शिंदे साहेबांना जो अभिप्रेत असणारा पक्ष आपल्याला इथे उभा करायचा आहे, त्याच्यासाठी तूही कुठे कमी पडू नको, एका बाजूला मी कुठे कमी पडणार नाही, म्हणून तो कामाला लागला आणि पक्ष संघटना वाढवतोय. याच्यामध्ये त्याचा काय गुन्हा आहे? पैशाच्या जोरावर अरे तुम्ही एक निवडणूक जिंकाल, तुम्ही विचार करा, ही निवडणूक तर जिंकणार नाही म्हणजे नाही. कविटकर मॅडम तुम्ही नगराध्यक्ष बनणार म्हणजे म्हणणार, आम्ही जीवाचं रान करू, पण तुम्हाला इकडे नगराध्यक्ष बनवल्याशिवाय राहणार नाही. कारण का स्पर्धा बघा ना काय, हे सगळे तिकडेही आमचेच आहेत, तेही फोन करतात कधी कधी, साहेब हे काय झालं जरा बघून येऊ आता पुढे. पण उद्या तुमची सेवा करण्यासाठी, सेवक म्हणून, मालक म्हणून नाही, अजिबात मालक म्हणून नाही. आणि म्हणून माझं काही पत्रकारांनी सांगत होतं, काही पत्रकार आले सावंतवाडीच्या विषयावर प्रतिक्रिया द्या, मला काय प्रतिक्रिया देणार? अहो ज्या उमेदवार आहेत भाजपचा त्यांनी आमदार खासदारकीची निवडणूक लढायला पाहिजे, तुम्ही कार्यकर्त्यांची निवडणुकीला आला तेवढ्या तरी सोडा. अहो कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या निवडणुकी लढू द्या. पण आज तसं झालं नाही. आज प्रजा विरुद्ध राजा असंच सावंतवाडीचं चित्र झालं. आता प्रजा जिंकणार की राजा जिंकणार ही आता तशी लढाई समजू नका की कोण कोणतरी वरतून काहीतरी आदेश देईल. आता ते दिवस गेले, आपण एकविसाव्या शतकात राहतो. एकविसाव्या शतकामध्ये सन्माननीय केसरकर साहेबांनी करोडो रुपयाचा निधी इकडे आणला. आजही केसरकर साहेब मंत्रालयात गेले, दोन तीन तास घालवले तर करोडोचा निधी आणल्याशिवाय परत घरी येत नाही. हा अनुभव मला आहे. हे मी तुमच्या तोंडावर फक्त कौतुक म्हणून सांगत नाही. कुठेही गेले केसरकर साहेबांच्या नावाचं वजन, मी त्यांच्याबरोबर एका कमिटीच्या मीटिंगमध्ये बसलो होतो, ते एका कमिटीमध्ये माझ्या बरोबर आहे, ते नेमकंच बोलतात, पण असं बोलतात ना समोरच्याला समोरच्याला ते समजतं आणि समोरच्याला कळतं की हे जर केलं नाही हा माणूस सोडणार नाही, ते असं करत नाही, पण त्यांना ते तसं वाटतं. मी त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकतोय, सगळंच काय शिकलो अशातला भाग नाही, कारण का केसरकर साहेब सगळंच शिकवत नाही.
तू तसा राहिला पाहिजे काहीतरी. एकदम शांततेत सगळं मिळून कसं जमत असेल नाही. मला कधी कधी साहेबांचं खरोखर आश्चर्य वाटतं की एवढ्या सगळ्या टेन्शन मध्ये पण एवढा शांत स्वभाव तुमचा साहेब कसा, हे मला एकदा वेगळा क्लास द्या याच्यासाठी. मला शिकवा कधीतरी, काहीतरी मोठं नुकसान व्हायच्या अगोदर शिकवा, एवढंच फक्त विनंती करतो आपल्या समोर. माझा माझं मोठं नुकसान असं नाही, बाकी कोणाचं नुकसान होणार नाही, नुकसान होऊ देणार नाही. एक हा पक्ष शिवसेना सावंतवाडीमध्ये, वेंगुर्ल्यामध्ये, मालवणमध्ये त्या नगर परिषदेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही हा चंग आम्ही बांधलेला आहे. आणि शंभर टक्के आमचे सगळे उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार. केसरकर साहेब, असाच आशीर्वाद संजू परब यांच्यावर ठेवा, माझ्यावर ठेवा. आमचं सगळं काही ही लढाई सोपी होणार. तुम्ही मैदानात आल्यापासून मी मागे म्हटलं होतं की अनेक अनेक लोक पत्ते बदलतील आणि तसंच झालेलं आहे. आज ट्वेंटी वन झिरो होणार, ते केसरकर साहेबांमुळे होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ही कोणच पुसू शकत नाही. आणि म्हणून केसरकर साहेब, तुमचा आशीर्वाद, तुमचं तुमचा जो काही याच्यावर ठेवण राहिलेली आहे, तुमची पकड राहिलेली आहे, ही दाखवायची वेळ आहे आणि तुम्ही या वेळेला शंभर टक्के दाखवल्याची मला खात्री आहे. बाकी सगळं काय करायला आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. हे शहर जपण्यासाठी, आणि हे तुम्ही जपू शकता. आता ह्या शहराला देखील माहिती आहे की ह्या सावंतवाडी शहराला जर कोण जपू शकेल तर सन्माननीय केसरकर साहेब जपू शकतील, दुसरा कोण या शर्यतीत नाहीये, लांब लांबपर्यंत नाहीये. म्हणून या शहराने आपल्याला आशीर्वाद द्यावे, संजू परब आमच्या तुमच्यावर आशीर्वाद द्यावे, एवढं विनंती करण्यासाठी मी इकडे आलो. एवढंच या निमित्ताने बोलतो. यानंतर केसरकर साहेबांचं मनोगत होणार आहे. आपण सगळ्यांनी संजू परब आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना मनापासून तीन बटणं असणार आहेत, तिन्हीवर धनुष्यबाण दाबावं आणि आमच्या या सेवकांना तुमची सेवा करण्यासाठी नगरपालिकेत पाठवावं, एवढीच फक्त विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.